बरोबर आहे ना? ऐका, खरं पाहता बघा, जर आता तुम्हाला मी असं सांगितलं की मनाला फटके द्यावे लागतील आणि जर पुढे गेले तर तुम्हाला समजेल का? नाही. म्हणून त्याकरिता दृष्टांत असतात. दृष्टांत याच करिता असतात कारण की मनुष्याला त्याचा सिद्धांत समजला पाहिजे, मनाला फटके दिले पाहिजे, तरच मन आपल्या भगवान परमात्म्याच्या चरणावरती येईल. एक दृष्टांत पाहायचा म्हटलं तर एका राजानं गावामध्ये दौंडी दिली की हे बघा, माझ्याकडे एक शेळी आहे आणि या शेळीचं जो कोणी पोट भरून आणून मला दाखवेल त्याला मी 20,000 रुपये देणार. किती? 20,000 रुपये. आता सगळेजण आले, म्हटले नाही नाही, मी भरून दाखवतो पोट, शेळीचं तर भरायचंय, माणसाचं भरायचं म्हटल्यानंतर जरा अवघड आहे, कारण माणसाला गुलाबजामुन, बालुशाही, तोंडाला पाणी येऊ देऊ नका. विठाला विठाला. आता शेळीचं तर पोट भरायचंय. म्हटले नाही नाही, मी जाणार. एक व्यक्ती पुढे आला, म्हटलं शेळीचं पोट भरायचं एवढंच, मी भरून आणून दाखवतो. शेळीला सोडून घेऊन गेला, दिवसभर चाललं आणि दिवसभर चालल्यानंतर आता संध्याकाळी परीक्षा घ्यायची की खरंच शेळीचं पोट भरले की नाही. मग आता राजानं काय केलं, हिरवं हिरवं गवत आणलं आणि शेळी समोर ठेवलं. आता मला शेळीचा स्वभावच आहे, समोर हिरवं गवत दिसलं की खाणार महाराज. शेळीनं खाल्ला. राजा म्हटला फेल झाला, फेल झाला, तू शेळीचं पोट भरू शकला नाही. दुसरा आला, दुसरा बी फेल झाला. तिसरा आला, तिसरा बी फेल झाला. आता चौथा म्हटला ही सगळी फेल झाली, पण आता मी करून दाखवणार. सारखा म्हटला तुम्हाला जमतच नाही, मी दाखवतो पोट भरून. शेळीला शेतामध्ये घेऊन गेला आणि घेऊन गेल्यानंतर गवताची पेंडी हातात धरली आणि जसं शेळी गवत खायला आली की फटका, शेळीने घाबरायचं आणि पळायचं. परत त्या शेळीच्या तोंडासमोर गवत धरायचं, अशी खाणार तोपर्यंत शेळी आता मात्र घाबरली. संध्याकाळ झाली, संध्याकाळी राजाकडे घेऊन आला आणि घेऊन आल्यानंतर राजानं हिरव्या गवताची पेंडी समोर धरली, पण आता शेळी खाणार का?
आली नाही.
शेळी पहिलीच घाबरलेली होती, जर खायला गेलं की फटका बसणार. शेळी पळू लागली. त्यावेळी मात्र राजा म्हणाला, यानं शेळीचं पोट भरून दाखवलं. यानं काय केलं, शेळीचं पोट भरून दाखवलं, मात्र शेळीचं पोट आतमध्ये गेलं होतं. खाऊ घातलं होतं का? नाही. दृष्टांत हा.
हसण्याकरिता, विनोदाकरिता नाही, तर सिद्धांत समजावून सांगण्याकरिता आहे. जसं मनरूपी शेळी आहे महाराज, किती बी खायला दिलं, किती बी धान दिलं, किती बी काय दिलं तरी हे मन काय आहे, समाधान प्राप्त होत नाही. ते मन या संसाराकडेच धावत धावत राहतं. म्हणून या मनाला फटके द्यायचे. कशाचे? तर भक्तीचे, साधनेचे, ज्ञानाचे फटके द्यायचे आणि या मनाला कुठं आणायचं? भगवान परमात्म्याच्या चरणी.